जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल वर क्लिक करा आपली जनता न्यूजमध्ये ब्रेक नंतर आपलं सर्वांचं स्वागत पाहूयात महत्वाची बातमी शिवसेना जिल्हा प्रमुख माजी नगरसेवक विजय देशमुख यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी मोठ्या जल्लोषात साजरा झाला सकाळी बंडर स्कूल येथे सफाई कामगारांना भेटवस्तू आणि मिठाई वाटप करण्यात आले सायंकाळी उन्नती नगर येथे अभिष्ट चिंतन सोहळ्याला सर्वपक्षीय मान्यवरांनी उपस्थिती लावली आणि विजय देशमुख यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या यावेळी माजी नगरसेवक योगेश बापू ससाणे सुभाष जंगले अशोक अण्णा धोत्रे अनंत पवार दीपक चव्हाण सर पवार सागर धोत्रे नितीन आरू गणेश फुलारे बाळासाहेब हिंगणे सिंग टाक अमित गायकवाड देवेंद्र थोरात प्रवीण हिलगे सिंग टाक भाऊसाहेब घाडगे गौरव गायकवाड सुहास वाडेकर अरुण माने राकेश वाघ महेश गायकवाड बाबू काळे बळीराम थोरात उत्तर बनसोडे प्रदीप मेमाणे सुनील मुंची ओंकार देशमुख संतोष होडे गौरव मोरे आदी मान्यवर उपस्थित होते महानगरपालिका निवडणुकीचे आव्हान जनतेचा आशीर्वाद घेऊन स्वीकारणार असल्याचं यावेळी जनता दिवशी बोलताना विजय देशमुख यांनी स्पष्ट केलं नमस्कार आज हडपसर एक कडवट शिवसैनिक विजयभाऊ देशमुख माजी नगरसेवक यांचा आज वाढदिवस आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आई चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या सर्व आशा आकांक्षा पूर्ण हो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो दीर्घायुष्य लाभत असताना ते आरोग्य आरोग्यदायी अशी मी प्रार्थना करतो संपूर्ण गाडीतळ परिसरातले सगळे आम्ही मित्र परिवार आमचे मार्गदर्शक देशमुख यांना शुभेच्छा देण्यासाठी इथं आलेलो आहोत आणि आम्ही यावेळेस जे गेले पाच वर्ष भाऊ हे झाले होते माग तर आम्ही ते परत भरून काढण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत विजू भाऊंना आजच मी शुभेच्छा देतो की येईल त्या नगर नगरसेवक म्हणून आम्ही त्यांना नगरपालिकेत पाठवणार आहे आणि तिथं नगरसेवक म्हणून हे केल्याशिवाय आम्ही त्या गप्प बसणार नाहीत यावेळेस आम्ही विजय देशमुखांना वाढदिवसाच्या ह्याच शुभेच्छा देणार आहे की नगरपालिकेमध्ये त्यांनी नगरसेवक म्हणून यावेळेस जावे म्हणून संपर्क प्रमुख मान्य विजयभाऊ देशमुख यांच्या आज वाढदिवसानिमित्त आज त्यांनी जे कार्यक्रम ठेवले होते सर्व सामाजिक उपक्रम त्यांनी जे राबवले त्याच्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांना अशाच त्यांना दीर्घ दीर्घ आयुष्य लाभो ही ईश्वर शरतीने प्रार्थना करतो मी माझ्या वतीने बाळासाहेब हिंगणे यांच्या वतीने आणि गणेश फुलारे यांच्या वतीने आणि योगेश बापू असाने सावली मित्र परिवार सा, सा हडपसर परिसराच्या सर्व नागरिकांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे डॅशिंग जिल्हा प्रमुख व माजी नगरसेवक विजय भाऊ देशमुख यांच्या आज वाढदिवसानिमित्त या ठिकाणी त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देतो सर्वसामान्य आमच्या सारख्या शिवसैनिकांना ताक ताकद देणार हे नेतृत्व आहे हे नेतृत्व भविष्यात नक्कीच येणार महानगरपालिकेच्या निवडणुकीत सभागृहामध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न मांडण्यासाठी नक्कीच सभागृहा सभागृहामध्ये उपस्थित असतील हा मला आत्मविश्वास आहे त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या निवडणुकीच्या शुभेच्छा देतो जय महाराष्ट्र माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस युवती उपाध्यक्ष या पदावर असताना त्याच्या आधीपासूनच मी भाऊंना ओळखते आणि स्पेशली त्यांना शुभेच्छा देण्यासाठी झालेल्या आहे भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या पार्टीकडूनही हा आपण जो बघताय तो समुदाय आपल्या समोर दिसला त्याला कारण फक्त तुम्ही माणसाशी तोंडात साखर आणि डोक्यावरती बर्फ ठेवून वागता त्यामुळे ते लोक तुमच्याशी जोडतात एवढंच मला या माध्यमातून सांगावं वाटतं आणि स्वतः लोक सांगतात की तुम्ही तयारी करा मी स्वतः कधी म्हटलो नाही की मला इलेक्शन निवडणूक लढवायची किंवा काय पण लोक सांगायला लागले तुम्ही तयारी करा या वर्षी तुम्ही नक्की आहात आणि तुमच्या समोरच बऱ्याच जणांनी शुभेच्छा आशा दिलेल्या आहेत म्हणून त्या युवकांच्या त्या नागरिकांच्या त्या माता भगिनींच्या करीता मी पुन्हा तयारीला लागतोय कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख पण कार्यकर्ता ओळख असताना त्यांनी काम करत असताना पुणे नगरचे एक नगरसेवक म्हणून पीएमसी च एक सदस्य म्हणून आणि पुणे जिल्हा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख एक चांगलं चांगल काम ह्या परिसरामध्ये त्यांनी काम केलं आणि ह्या भागाच्या विकासामध्ये विकासामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि पुढील काळामध्ये त्यांनी परत पुण्यनगरीचे नगरीचे नगरसेवक पद बसवावं अशा आमच्या सर्वांच्या वतीने त्यांना ह्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांचा वाढदिवस या वाढदिवसाला आम्ही शुभेच्छा देण्याकरता उपस्थित राहू अशी सदिच्छा शुभेच्छा देऊन हितच आमच्या जीवनात जीवर, आमच्या विजयभावना आमच्या जीवनाचं मिशन शाखा सर्व नामधारकांच्या वतीने त्यांना लाख लाख शुभे देतो तसेच पी एम टीच्या कामगार संघटनेच्या वतीने पूर्ण शिल्ल बँकेच्या वतीने पी एम टीच्या आजी कामगाराच्या वतीने त्यांना लाख लाख देतो ना त्यांना सुख शांती ऐश्वर्य समाधान लाभो आणि विशेष म्हणजे मला त्यांच्याबद्दल खूप आदर वाटतो की त्यांचा सर्व पक्षाचे संबंध असतात त्यांना लोकपतीमधून सर्व पक्षाचे लोक मानतात आणि त्यांचा कार्यफळ खूप छान आहे सुंदर आहे असंच त्यांचं अजून कार्य घडव अशी सद्गुरु चरणी प्रार्थना करतो जय हिंद जनता न्यूज साठी राकेश वाघमारे पुणे जनता न्यूज नवा शोध नवी बातमी